पोलिसांकडून सावकारांच्या मुसक्या आवळण्याचं काम सुरू असतानाही काही व्हाईट कॉलर सावकार राजरोस लोकांची आर्थिक पिळवणूक करत आहेत. अशाच एका व्हाईट कॉलर सावकाराने पाच लाखांच्या खंडणीकरिता आई-वडिलांसह मुलाला जिवे मारण्याची धमकी दिल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे आणि या प्रकरणी गंगापूर पोलीस ठाण्यात खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आला असून संशयित तुषार कैलास सानप, राहणार ऋषिराज बिल्डिंग, जेहान सर्कल या व्हाईट कलर सावकाराला बेड्या ठोकण्यात आले. शुभम घुगे, राहणार कमलनगर, सिन्नर याच्या फिर्यादीनुसार दोन हजार तेवीसमध्ये त्यांची तुषार सानपशी ओळख झाली. त्यातून सानपने गंगापूर रोड येथे फ्लॅट बुक केल्यावर बिल्डरला देण्याकरिता पाच लाख रुपये उसनवार मागितले. फिर्यादीने सानपला नेट बँकिंगद्वारे पैसे दिले. मात्र संशयिताने नऊ महिने होऊनही पैसे परत न केल्याने तगादा लावल्यावर दोन टप्प्यात चार लाख दिले, तर एक लाखाची मागणी करूनही तो देत नव्हता. उलट संशयिताने तक्रारदाराच्या आईवडिलांकडेच पैशांची मागणी करीत तुम्ही जर पैसे मागितले तर तुमच्या मुलाला संपवून टाकू अशी धमकी दिली. तसेच फिर्यादी शुभमला दोघांच्या मदतीनं मारहाण केली. तुमच्यामुळे माझे लग्न मोडले, आता तू मला भ- भरपाई म्हणून पाच लाख रुपये दे, नाहीतर तुमचा गेम करतो अशी धमकी दिल्याने घुगे यांनी भीतीपोटी पन्नास हजार रुपये दिले. मात्र अशातही पाच लाखांची खंडणी मागत जीवे माग मारण्याची धमकी दिली. बी बी एस न्यूजसाठी सतीश रुपवते, नाशिक.
नाशिक महानगरपालिकेच्या सार्वजनिक आरोग्य.